मित्रांनो, गुरं फिरं पाणी पाजून झाल्या आणि मी चाललोय अनभावून ते उतरतात घरचा आंबा तिकडं. ईशाला आलाय घरी, ईशाला म्हणलं चल, पण ईशाला म्हणतोय नको. म्हणलं नको तो नको, कुणाला फोर्स करायचं नाही. फोर्स कसंय आव गँग बसलंय तिकडे आणि बारकी चांगाळे इकडं आलेले दिसतात मला तर असं वाटायला. आदू जादू हम है जादू. पोराला हात करतोय, पोरं म्हणतात यू चांगाळ्या बोले कू. असं झालंय मित्रांनो. आबा थोडते दियाल भैमुखाचं यालाच्या शेंगा परत गोळवून काय करता. आणि दोन चालल्यात आंब्याव. विशेष गोष्ट म्हणजे काय नाही, आणखी काय का आली? मी तुमच्याकडे आलो आणि तुम्ही घरी आला का? आला का? का आला का? काय मी आहे की पिशवी, माझा टी शर्ट देतो, उलट करून आंबा टाकायचं आहेत. यार पण तुम्ही तिकडे तिकडे चाला, एक जणांनी पिशवी आणा, तो तिथे पिशवी तो
ह्याला करमत नाही ना माझ्याशिवाय.
आणखी तर पिशवीत नाही दिसती, ये घेऊन जा. या माग ना, मी जातो तवर. चला. ए आणखी आणखी राजस भेटला पैलवान. असं झालंय जरा. पोरं करतात गंमत जम्मत. तिथं काय आहे या? अय अंके, इकडे कटाला पिशवी पडली की एक. इकडं अलीकड अलीकड. आणखी अशी पिशवी गवली. चल की.
काय पोरगी एवढी आहे नव्हे.
चला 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 ओ चला. आणखी चल पटकुनी.
ओके, पळते तर कसं आहे? पळा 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 पळा, जोरात पळा. हो. कटिबद्ध नियोजन चाललेलं आहे आणि असा दिवस चाललाय, मावळा आहे. मला वाटते 5:30 वाजून गेले असते. मित्रांनो, मैत्रिणींनो, ये है नजारा. तो का त्या गोला आंब्याचं, मोठ्या आंब्याचं आंबा तोडते. एक नंबर. मित्रांनो, ह्या आंब्याला बी आहेत आंबा, तुम्हाला दाखवतो थांबा. हा जर हाला पाड लागला नाही वाटतं अजून. हे कलमी, ही अण्णाच्या संगोपनाखाली वाढलेला आंबा आहे. अण्णा नाका संगोपन करावं लागतं मित्रांनो झाडांचं. ये देखो, इसको लगे है आम. वो नीचे की दिसलं का? तिकडे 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 तो खाली दिसतात. तिथे एक आहे चक्कूला, एक चक्कू नाही, रामफाल एक रामफळ आहे शेंड्यावर. ट्विस्ट काय नाही पिक्चरमध्ये एवढी ट्विस्ट. आणि चक्कूचा चक्कू तर तोडून नेलेलाच आहे. क्या हुआ? अयो, आंब्यास तर बहालताच वास सुटलाय बा. ओय, आंबा चाललाय काय लागा वर? अय आंदोर लय शेंड्यावर चाललाय लागा. छकबाव नाही काय इथे? हाय हाय हाय, लोक पुली काय फंदी होय गडी. हाय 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 हाय. काय कशा हो? दाव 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 दाव. कुठे त्यात आहे का काय?
आम्हाला दिसेना हाय का बघा बरं काहीतरी. हाय का?
मोकळे रे.
मोकळे.
मोकळे मोकळे, काय नाही त्याच्यात, मोकळं.
दाखव बरं त्याच्यात, त्याच्यात दाखव.
अरे त्यात जात असतं का? त्यात जाईन का? इतकं जवळ नसतं जात रे.
दाखव दाखव डबल.
अरे नसतं जात ते, फटीच्या मध्ये रे ती.
चलो.
चलो, पीछे मोडो, पीछे मोड. तुम्ही काय रुचिक द्यायला लागा तोंडाव खाली. बघा कसा आहे कार्यकर्ता. अय कार्यकर्ता.
कुडीने का काढ नाही का जमा नाही.
कोणी किती लांब असतं, हाताला येत.
ए अंके, माझा मोबाईल पाडशील कुडीनी. आंबा पडायच्या आधी हुक मी पडलो.
स्वतः पडला.
ए, हे आंब्याला आंबा लागलेत की का?
अरे पुढे नाही.
हो का आणखी आंब्याला आंबा आहे एक.
आंब्याला आंबच लागतो.
हो, खाली एक लागलाय.
एकच आहे.
हा, अजून दिसतंय बघ बर.
नाही बघितलं.
अरे
बहुत बढिया.
तुला किती ना गाऊ.
अंके ग बस.
आलं, पडलं पडलं पडलं.
आंगे आंके आंगेच म्हणतोय अंके रुची
एक दोन.
पडा नाही, लय जड दिसतोय ला का.
लवकर असा.
पिकला आंबा गावलतेत का वहिनी पण?
म्हणताय आणि ते
तोडला बे.
होय वहिनी, पिकला आंबा गावतात का?
अजून आहे का?
सापडलं की अहो दोन तीन.
होय, लागलाय म्हणायच पाडा.
पाच. हा.
बरं आहे मग, चांगलं आहे. खाऊन बघितलं, गोड आहेत का?
एकच नंबर.
हा ना, वास लय भारी येतोय आंब्याचा हे पण.
धरा रे पोरांना हे पलीकड.
केशर आंब्यासारखं आहे, केशर.
करताना धरा. तुम्ही दोन दोन नका किती एक एक.
संग्राम ऑर्डर तेवढं गोना.
राखीतच येत होती.
एवढं वरण मला भेव वाटते.
रात कुठली होती रे बाप, आता होईन 10-15 मिनिटात.
हा केला का? काय करते ती?
आंबाची बारकी साईज आहे, ते आंबा पटापटा फट उतरते.
काय जात?
ओय आद्या, तू बी काढतो काय?
ए आता ऋषी उठून
आद्या खाली उतर, तोंडावर रुची उतल्या परत तसलं होईन. तो पप्पा पप्पा टकोऱ्यावरच काढतोय आंब. उतर खाली.
ए काका, एक आंबा खाल्ला.
हे कशाला काढताय ती कच्चेला का?
डोळ्या उघडून येत आहे ते ते
कच्चंच आंबा काढायचं.
सांगा लांब.
मी नाही काढले, तिने काढले.
त्याला पाल लागला नाही केलं वाटतं अजून.
बस बस.
उतन म्हणा.
आंबे आंबे आंबे.
नाही होत. तुला नाही काढते.
दोनच काढून.
मला काय ते
घ्यायचं अजून माझे कुठाने.
होय, मोठा झाला काय नाही.
मोडून टाकायची कुडी.
उगाच आणले हे.
मोडून टाकायची आणि म्हणायचं मोडली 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 म्हणायचं.
हा, असं. मी पाय
का नाही संग्राम?
धर की आमच्या आपण.
तू तले आले. माझ्या बस.
आद्या काय करतोय रे?
इकडं लय बाहेर लय खाली आंबे
कुठे आहे?
वहिनी, ही लय सपाटे निघाले तर इकडे टाकले ती.
इकडून इकडून सगळं खालचं काढलं.
लय रट्यात राहू. मोठं मोठं काढल्यात का?
नाही, हे हिथलं हिथं काढून ठेवले तो.
पप्पा, घ्या, मी धरतो.
हम्म हम्म हम्म
आपण विचारायला लागायचं.
अगं वरचं उचलेलं
हम्म. वहिनी, तुम्ही बाहेर ना कुडीने काढायचं म्हणावं.
जमन का?
बाहेरचं बाहेरचं की बाहेर ना हो का, इथं बाग किती आंबे आहेत हो. कुडी आणा तिथली हो का. बाहेरनं जेवढं काढायचं तेवढं काढा की, त्यांना काय ताप देत आहे.
हो का इथं गळ फांद्याला इथनं दिसतात आंब.
कुठं हाय व?
हो का, हो का इथं, हो का हे काढा कुडीन.
ती नाही काढायचं, पार्क ठेवायचं.
बारकं ठेवायच्यात.
हा.
पाड लागलाय की आता म्हणताय की पाड लागलाय.
परत उतरायच्यात बारक छोट.
मोठं मोठं काढायच्यात म्हणा की मग. मी कामाला लावलंय वहिनीला तो.
लय काढून तरी करून काय करता, परत होते ना पोरांना.
तसंही
मम्मी ये पुन्हा ये.
एवढं झाड आहे पण किती आंबा लागले त्याला.
यंदा लय आला काय?
गेल्या वर्षी नव्हतं कारण आंबा थोडंच आलतं ना.
आंबाच येत नाही दरवर्षी.
गेल्या वर्षी आलतं पण
इथनं मागं आलतं पण ते खायसारखं नव्हतं.
थोडं होतं, थोडं लय थोडंच होतं, लय बी नव्हतं.
आणि पावसाळ्यात यायचं ती पार.
आडमध्ये मध्येच यायचं रे.
हा हा तेवढं होत लागा.
मी जात नसतो.
चला मित्रांनो, व्हिडिओ एंड करतो. Bye bye. Ramakrishna Hari. सकाळच्या भागात भेटू. चला.